श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दादा म्हणतात, माझी बायको 7 महिन्याची प्रेग्नंट होती आणि अचानक पंख्याच एक पात येऊन तिच्या पोटाजवळ पडलं. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. बघा, ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक सर्व काही स्वामी समर्थ महाराज आहेत. ही अनुभूती ज्या वेळेला येते त्यावेळेला तो जो अनुभव असतो तो खरंच एक अद्भुत नाही तर त्याच्यापेक्षाही काहीतरी असतो. आणि नामस्मरणामध्ये काय ताकद आहे हे आजच्या अनुभवामध्ये तुम्हाला खरोखर अगदी मनापासून ऐकायला मिळेल. अक्षरशः डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. एवढा हृदयस्पर्शी आणि हृदयदावक आजचा अनुभव आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका, आवर्जून ऐका. दादा म्हणतात, स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा माझा अनुभव ताई खरंच सांगण्यासाठी एवढं मला म्हणजे एवढी हिंमत करावी लागली आहे की तो अनुभव सांगताना सुद्धा माझा हात थरथर कापत होता. पण स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाची काय ताकद आहे ही सगळ्या सेवेकऱ्यापर्यंत पोहोचावे आणि सगळ्या भावेकऱ्यांना नामस्मरणाची आवड निर्माण व्हावी यासाठी मी आजचा अनुभव माझा तुम्हाला शेअर करत आहे. मी राहणारा मुक्ताईनगरचा. आम्ही मुक्ताईनगरला माझं लग्न झाल्यानंतर आम्ही 1 ते 1.5 महिन्याने मुक्ताईनगर येथे म्हणजे जळगाव जिल्ह्यात जे आहेत रोहिणीताई खडसे यांचंच गाव मुक्ताईनगर, जे एकनाथराव खडसे आहेत माजी आमदार त्यांचंच. तर लग्न झाल्यानंतर आम्ही 1 महिन्यानंतर तिथं राहायला आलो. एक रूम बघितले. बऱ्यापैकी आमचं सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण त्या रूममध्येही काहीतरी प्रॉब्लेम चालूच असायचे सतत. पाणी न येणं वगैरे वगैरे अशा प्रकारे. मग आम्ही तीही रूम खाली केली. मग आम्हाला एका ठिकाणी आम्हाला रूमचं माहिती पडलं की अशी अशी रूम खाली आहे. पण ॲक्च्युली त्या रूममध्ये काय झालेलं आहे किंवा काय आहे हे आम्हाला कोणीही सांगितलेलं नव्हतं. पुढे ऐका कथा, अनुभव खरंच खूप एक अद्भुत आहे. आयुष्याच्या वळणावरती चलता चलता म्हणजे 3 महिने असे सहज निघून गेलेले होते आणि आम्हाला आता ही पहिली जी रूम होती ती खाली करायची होती. मग आम्ही रूम शोधत असताना आम्हाला माहिती पडलं, मग आम्ही तिथं जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथं गेल्यानंतर आम्ही काही दिवस तर म्हणजे अक्षरशः ज्यावेळेला आम्ही सामान टाकलं, त्यावेळेला जेव्हा मी बघायला गेलो, त्यावेळेला त्या रूममध्ये वाटतच होतं, की इथं काहीतरी असं म्हणजे आहे, की बाबा जे आपल्याला दिसत नाहीये, पण ते आपल्याला जाणवतं आहे. पण आपल्यासोबत जर नामस्मरणाची ताकद असेल, तर आपल्याला म्हणजे निगेटिव्ह शक्तीलाही आपले पॉझिटिव्ह शक्ती आपल्या जवळ येऊ देत नाही. हा तसाच काहीतरी प्रकार होता. आणि माझ्याही बाबतीत तेच झालं, की आम्ही त्या रूममध्ये सामान वगैरे टाकलं, सगळं काही झालं आणि कालांतराने त्या रूममध्ये असे अचानकच असे वेगवेगळे, वेगवेगळे अनुभव आम्हाला यायला लागले, की सांगता येत नाही. आता लग्न झालेलं होतं आमच्याला म्हणजे 4 एक महिने झालेले होते आणि माझ्या पत्नीला म्हणजे माझ्या मिसेसला लवकरच प्रेग्नन्सी राहिलेली होती. आता ती गरोदर होती. 3 महिन्याची ती गरोदर होती. लग्नाला 4 महिने झालेले होते. म्हणजे लग्न झालं आणि लगेच ती गरोदर राहिली. तर आम्ही ज्या घरामध्ये राहायला गेलो, त्या घरामध्ये अशा छोट्या-छोट्या गोष्टी अशा प्रकारे घडत होत्या, की त्यावरती विश्वास ठेवावा की नाही, त्या काल्पनिक वाटत होत्या. असंच काहीतरी घडत होतं. तर एका दिवशी असं झालं, की जी आपली पाणी भरायची मोटर असते, तर त्या मोटरच्या खाली काही पाणी नाही, काही नाही, काहीच नाही आणि अचानक तिथं एवढ्या प्रचंड प्रमाणात त्या लाल मोठ्या ज्या मुंग्या असतात, त्या मुंग्या एवढ्या प्रमाणात आल्या आणि माझी मिसेस ज्यावेळेला त्या मोटरच्या वरतीच बोर्ड होता मोटरच्या याचा, तर ती जशी बंद करायला गेली, तशी एवढ्या जोरात ती फेकली गेली. पण स्वामींची कृपा की ती पोटावरती पडली नाही. तर ती एवढ्या जोरात ती भिंतीकडे आदळली गेली, की अक्षरशः ती म्हणजे तिथंच तिला एवढ्या जोरामध्ये फटका बसला, की ती बेशुद्ध पडून गेली. आणि ती पडली तर तिथं तिला उचलायलाही कोणीच नव्हतं. कारण मी घरी नसायचो, मी माझ्या शोरूमवरती असायचो आणि ती घरी होती. तर हा आमचा पहिला अनुभव. तर त्या दिवशीही जेव्हा तिने मला तिला जाग आली, शुद्धीवर आली, त्यावेळेला मग तिने मला कॉल केला आणि सांगितलं, की माझ्यासोबत असं-असं झालं. मी आता तिथंच काम करत होतो मुक्ताईनगरमध्ये, माझं तिथंच शोरूम आहे. तर मी लगेच घरी आलो आणि तिला विचारलं, "काय झालं?" ती खूप घाबरलेली होती. ती म्हणे, "अहो, मी बटनापर्यंत जाईन त्याच्या अगोदरच मला शॉक लागलेला आहे. मी बटन पूर्णपणे बंदही केलं नाही." आणि म्हणे अचानक एवढ्या मुंग्या आल्या म्हणे तिथं, की मी सांगूही शकत नाही म्हणे, की त्या कशा आल्या आणि आता बघा म्हणे तुम्ही तिथं जाऊन एकही मुंगी नाहीये. तर खरोखर मी जेव्हा जाऊन बघितलं त्यावेळेला तिथं एकही मुंगी नव्हती आणि जो शॉक तिला लागलेला होता तो खरंच म्हणजे बटन अजूनही चालूच होतं. पण मोटरही बंद पडलेली होती आणि नंतर मग मी जेव्हा ते बटन मी बंद केलं काडीने आणि परत पुन्हा मी म्हटलं लावून बघू बरं आपण, तर मी ते लावून बघितलं आणि चालू केली तर ती पुन्हा चालू झाली. हा एक विलक्षण अनुभव आम्हाला तिथंच आलेला होता. पण सतत स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण मात्र आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी असायचं. कारण माझी मिसेस नेहमी तारक मंत्र ऐकते.
आणि स्वामी समर्थ आमचं एवढं भाग्य की स्वामी महाराजांनी त्यांच्या चरणाशी आम्हाला घेतलेलं आहे. त्यांच्या कृपाछत्राखाली आम्हाला घेतलेलं आहे. त्यामुळे अशा अद्भुत लीला आमच्यासोबत घडल्या आणि त्यातून त्यांनी आम्हाला तारून काढलं. पुढचा अनुभव याच्यापेक्षाही कठीण होता. तर झालं गेलं, असेच जाता-जाता दिवस गेले आणि आता माझ्या मिसेसला लागलेला होता 7वा महिना. अशा छोट्या-मोठ्या गोष्टी अशा भयंकर घरामध्ये घडत होत्या आणि एके दिवशी असं झालं, की आई जी आहे, तर माझी आई आणि माझी पुतणी आमच्या घरी आलेले होते आणि मी आणि माझी मिसेस आम्ही सगळे असे झोपलेलो होतो रात्रीच्या वेळेला. रात्रीचे कमीत कमी 2-2:30 वाजलेले असतील त्या सुमारास ही घडलेली घटना आहे. अगदी हृदयाचे ठोके थांबवणारी ही घटना आहे. झालं असं, की आम्हाला आमच्या घरामध्ये एक रूम होती, तर ते रूम मालकाने ती बंदच ठेवलेली होती. त्या रूममध्ये कोणाला म्हणजे बंद म्हणजे असं, की तिला कुलूपही नव्हतं, तिला फक्त कडी लावलेली होती आणि असं सांगितलेलं होतं, की ही रूम तुम्ही उघडायची नाही. मग आम्ही म्हटलं, "ते उघडायचे नाही तर त्याला कुलूप तरी लावून द्या." तर म्हणे, "नाही, तुमच्या काही कामाचं नाहीच आहे तिथे, तर मग कशाला?" म्हणे. आणि तुम्ही म्हणजे तशी आमची ओळख होती पहिल्यापासून थोडीफार. मग ते बोलले, "असं काही नाही, तुमच्यावरती आमचा विश्वास आहे. तिथं काही काढण्यासारखं आणि तिथं काही घेण्यासारखं किंवा त्या रूममध्ये असं काही नाहीच आहे म्हणे, तर आम्ही त्याला लॉक काही आम्ही लावत नाही." मग झालं असं की आम्ही रात्रीच्या वेळेला झोपलेलो होतो आणि अचानकच असा जसा काही त्या पंख्यामध्ये आपण कधीतरी म्हणजे असं पंख्याच्या ह्याच्यामध्ये असं काळी घालून कोणीतरी कसं पंखा थांबवतं, अगदी तशाच प्रकारे अचानक आवाज आला आणि त्या पंख्याचं जे अर्ध पातं असतं, ते पातं तुटून माझ्या मिसेसच्या पोटाजवळ पडलं. आणि त्या पोटावरती पडलं म्हणजे ते एवढं बरं झालं, की तिच्या पोटाला काही दुखापत झाली नाही. तिच्या पोटावरती ते येऊन पडलं. तर ती एवढ्या जोरात किंचाळून उठली आणि आम्हालाही त्या पंख्याचा आवाज आला. त्यामुळे आम्हीही सगळेचे सगळे उठलो आणि बघतो तर काय, तर तो पंखा असा खट, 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 खट जोरजोरात आवाज येत होता आणि त्याचं अर्धं पाट तुटून तिच्या पोटाजवळ पडलेलं होतं. ती एवढी प्रचंड प्रमाणात घाबरली, की तिने माझ्या आईला एवढी जोरात मिठी मारली आणि एवढा घाम फुटलेला होता तिला, की बिलकुल ती तेव्हाच्या तेव्हा म्हणे, की "मला आत्ताच्या आत्ता मला ह्या रूममधून बाहेर काढा. मी इथं थांबत नाही. इथं काहीतरी आहे, इथं काहीतरी आहे." ती नेहमी म्हणजे असं तिला जाणवत होतं का काय, तर ती मला सांगायची. तर त्या दिवशी असं झालं आमच्यासोबत आणि खरंच खूप म्हणजे अक्षरशः आम्ही चारही जण रडत होतो तो अनुभव बघून. कारण असं काहीतरी आयुष्यात कधी घडलंच नव्हतं. हा पहिलाच प्रसंग आमचा असा होता, की आमच्यासोबत हे घडलेलं होतं. शेवटी उठलो, सगळी लाईटं लावली आणि आता ह्या रूममध्ये काय असेल याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण आम्ही त्या रूमपर्यंत काही गेलो नाही. रूम आम्ही उघडलीही नाही. पण असं ठरवलं, की आता उद्याच्या दिवशी सकाळी उठून आपण मात्र शेजारी लोकांना आपण या रूमविषयी मात्र आपण विचारायचं आणि काय आहे, काय नाही या घरामध्ये त्याचाही आपण शोध घ्यायचा.
तर झालेलं म्हणजे सकाळ झाली आणि ती खूप घाबरलेली म्हणजे घाबरलेलीच होती ती. ती आईला सोडतच नव्हती, की "आई तुम्ही कुठंच जाऊ नका, तुम्ही माझ्याजवळच थांबा." अक्षरशः ती बाथरूमला जाण्यासाठीही आईला सोडत नव्हती, एवढी ती घाबरलेली होती. मग शेवटी एक गावात आजोबा आहेत, ते आजोबा पाणी वगैरे देतात, पाणी शिंपडतात वगैरे तसं काहीतरी केलं तेव्हा ती थोडीशी तिला थोडासा दिलासा आला आणि बरी वाटलं तिला. मग तिला मी म्हटलं, "ठीक आहे, तू आता इथं काही थांबू नको, तू तू आपल्या घरी तळवेलला निघून जा." मग ती तळवेलला गेली आणि त्याच्यानंतर मग असं झालं, मी आजूबाजूच्या लोकांना त्या रूमविषयी मी विचारलं. तर मला ते आजूबाजूचे लोकं सांगायला लागले, की या घरामध्ये जे घरमालक आहेत, त्या घरमालकाचा मुलगा जो की डॉक्टर होता आणि तो एका ॲक्सिडेंटमध्ये वारलेला आहे आणि ही जी रूम होती म्हणे, तर ही त्याची आवडती रूम होती. त्या रूममध्ये तो जेव्हा जसा तो अभ्यासाला लागला त्यावेळेपासून तो कोणाला येऊही देत नव्हता आणि कोणाला तिथं भिरकूही देत नव्हता. तर ही त्याची आख्यायिका आहे म्हणे आणि त्याचबरोबर म्हणे तो अपघातामध्ये वारून कमीत कमी त्याला आता 20 ते 22 वर्ष झालेले आहेत. पण ह्या घरामध्ये कोणीही भाडेकरू येतो, तो जास्त दिवस टिकत नाही. आणि तुम्हीच कशी काय म्हणे ही रूम घेतली? आम्हालाही आश्चर्य वाटलं म्हणे, पण सांगायचं कसं? कारण अगोदरच म्हणे रूम भेटत नाही आणि तुम्हाला भेटली तर आम्ही जर असं सांगितलं असतं तर तुम्हालाही वाटलं असतं की ही लोकं काहीतरी सांगतात. शेवटी म्हणे मग मी म्हटलं, "नाही ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद." मग मी एका ठिकाणी नाही तर मी 4-5 ठिकाणी जवळूनही तपास केला आणि बाहेरूनही तपास केला. तर त्यावेळेला तशा घटना मला तिथं समजल्या आणि ती रूम तात्काळ आम्ही खाली करण्याचा आम्ही प्रयत्न केला. प्रयत्न नाही केलाच आम्ही. दुसऱ्याच दिवशी आम्ही ती रूम खाली केली. आणि ती रूम खाली केल्यानंतर मग आता आम्ही ज्या ज्या रूममध्ये आम्ही राहायला आलो होतो, त्या रूममध्ये एवढी पॉझिटिव्हिटी, एवढी म्हणजे की अक्षरशः ते घरमालकीणच स्वामी सेवेकरी होती. त्यामुळे कदाचित स्वामींनी आमची सोय तिथं लावलेली होती. तर आम्ही तिथं राहायला आलो आणि त्या एकेका गोष्टीचा उलगडा झाला. त्यावेळेला आम्हाला लोकांनी सांगितलं, की "दादा तुम्ही ती रूम कशाला घेतली? त्या रूममध्ये अगोदरच अशा-अशा घटना घडलेल्या आहेत." तर मी म्हणलं, "अरे, मी जेव्हा घेतली त्यावेळेला मला कोणीच सांगितलं नाही. मी बरेच दिवस म्हणे मला असं वाटतच होतं म्हणे, की ह्या रूममध्ये काहीतरी आहे, काहीतरी आहे. पण म्हणे कळतच नव्हतं." मग शेवटी ज्या वेळेला मी जेव्हा चाबी द्यायला मी त्या मावशीला गेलो होतो, त्यावेळेला मावशीला मी फक्त एवढं बोललो, की "मावशी, तुमच्या घरामध्ये काहीतरी एक अदृश्य शक्ती आहे, की जी खरोखर त्रास देते आणि माझ्या मिसेसच्या बाबतीत अशा-अशा घटना तुमच्या घरामध्ये घडलेल्या आहेत. आता ते कितपत काय होतं, काय नाही आम्हाला माहिती नाही, पण आमच्यासोबत आमच्या स्वामींचं नामस्मरण होतं. मी हे सांगायला विसरलो, की त्या दिवशी एवढे घाबरलेले असताना एवढ्या रात्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचं तीर्थ करून मी माझ्या बायकोला दिलं, माझ्या मिसेसला दिलं आणि थोडंसं का होईना पण तिला धीर वाटला आणि आम्ही अक्षरशः म्हणजे ती जिथं झोपलेली होती, नंतर थोडा वेळ जेव्हा तिला तिचा थोडा-थोडा डोळा लागत होता, त्यावेळेला अक्षरशः आम्ही तिच्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या पत्रिका असतात केंद्रातल्या, त्या पत्रिका आम्ही अक्षरशः तिच्या आजूबाजूला रचलेल्या होत्या, की ज्याच्यावरती आरती असते, कालभैरवाष्टक असतं, स्तोत्र असतात आपले. तर हे सगळं मी असे कार्ड होते माझ्याजवळ, तर ते कार्ड मी तिच्या आजूबाजूला, तिच्या ती जिथं झोपलेली होती त्याच्या आजूबाजूला ठेवले आणि त्यावेळेला ती थोडा वेळ का होईना, म्हणजे अर्धाच तास झोपली होती, पण त्यावेळेला मी तिच्याजवळ ते ठेवलेलं होतं आणि त्यावेळेसपासून थोडासा आम्हाला दिलासा वाटलेला होता. आणि खरंच म्हणायला गेलं तर ते जे महाराजांचं नामस्मरण होतं, महाराजांचा जो केलेला त्यावेळेला जो धावा होता, तो धावाच आमच्यासाठी आमच्या उपयोगात पडला. एवढं मात्र मी नक्की ठामपणे छाती ठोकून मी सांगू शकतो. तर तुम्ही असं करू नका, की जेणेकरून एखादी रूम घेताना त्या रूमचा चांगला व्यवस्थित तपास करा. आजूबाजूच्या लोकांना विचारा, की बाबा हे रूम कशी आहे, काय आहे, काय नाही. एक नाही, दोन नाही, 4-5 ठिकाणी विचारा आणि मगच निर्णय घ्या. कारण अशा अदृश्य शक्ती असतात हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणजे कदाचित त्याचं म्हणणं होतं, की तुम्ही इथं राहू नका. पण घरात तो कोणालाच म्हणजे कोणालाच त्या गोष्टीचा त्रास नाही झाला. फक्त तो त्रास तिलाच होत होता. आणि त्यावेळेला माझ्या म्हणजे माझ्या मिसेसच्या याच्यामध्ये गर्भामध्ये त्यावेळेला मुलगी म्हणजे माझी मोठी मुलगी होती आणि काही दिवसांनी मला एक छान म्हणजे नव्या रूममध्ये कन्यारत्न प्राप्त झालं आणि सगळी स्वामी महाराजांचीच कृपा आहे, की आज आमचा परिवार सुखी आहे, आनंदाने आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मला नंतर मुलगा झाला, त्याचंही नाव आम्ही समर्थच ठेवलेलं आहे. तर ही आमच्यावरती झालेली स्वामी समर्थ महाराजांची खूप मोठी प्रचंड अद्भुत, की ज्याचं वर्णन कुठंच करू शकत नाही, अशी अद्भुत लीला आमच्यासोबत घडलेली आहे. आणि ही सत्य घटना आहे, की जी सत्यता लोकांपर्यंत याच्यासाठी पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, की नामस्मरणात राहा, नामस्मरणामध्ये दिरंगाई करू नका. त्याच्यात किती ताकद असते हे ज्यावेळेला तुमच्यावर प्रसंग येतात त्यावेळेलाच तुम्हाला कळतं, तोपर्यंत कळत नाही. नामस्मरण करा, स्वामी महाराजांची सेवा करत राहा आणि असंच आपलं आयुष्य सुखी बनवा. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, खरंच काळजाचा अक्षरशः सांगतानाही ठोका थांबून गेलेला होता. अगदी अशा प्रकारे आजचा अद्भुत अनुभव होता. नक्कीच तुम्हाला आजचा अनुभव आवडला असेल. तुम्हालाही जर तुमचे अनुभव सांगायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची, टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही अवश्य जॉईन व्हा आणि तुमचेही अद्भुत अनुभव असे लोकांपर्यंत पोहोचवा, जसा की दादांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, की नामस्मरणात काय ताकद असते हे लोकांना कळायला पाहिजे. तर चला श्रोते हो, आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ.